प्रशासनाच्या निष्काळजीपणामुळे गेला आई व लेकीचा बळी. मरसांगवी गावच्या आई व मुलीचा पाण्यात वाहून गेल्याने झाला दुर्दैवी मृत्यू. नमस्कार, KJ news India मराठीच्या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. मी मारुती गुंडीने नळगीरकर. पाहूया आजची ठळक बातमी. लातूर जिल्ह्यातील मरसांगवी गावची महिला नामे कौशल्याबाई अजयकुमार वाघमारे वय वर्ष 35 व त्यांची मुलगी कुमारी रोहिणी अजय वाघमारे वय वर्ष 14 यांचा पाण्यात वाहून गेल्याने दुर्दैवी मृत्यू झाला आहे. त्या दोघी कापूस वेचणीकरिता मजुरीच्या कामासाठी नदी ओलांडून जात असताना ही दुर्दैवी घटना घडून आली. सुल्लाळी बॅरेजचे पाणी कुठलीही पूर्वसूचना न देता अचानक सोडल्याने या आई आणि लेकीला पाण्याचा अंदाज न लागल्याने त्या पाण्यात वाहून गेल्या, त्यातच त्यांचा मृत्यू झाला आहे. या दुःखद घटनेमुळे मरसांगवी गावावर शोककळा पसरली असून ही घटना 3 नोव्हेंबर 2025 रोजी सकाळी 11 वाजताच्या दरम्यान घडली आहे. या दुर्दैवी घटनेला प्रशासन जबाबदार असून या निष्काळजीपणास जबाबदार असलेल्या अधिकाऱ्यावर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा अशी मागणी संतप्त गावकऱ्यांनी केली. या मयत आई लेकीस न्याय मिळणार नाही तोपर्यंत यांच्या मृतदेहावर अंतिम संस्कार करण्यात येणार नाही असा पवित्राही संतप्त गावकऱ्यांनी घेतला होता. मात्र जळकोटचे माननीय तहसीलदार राजेश लांडगे साहेब यांनी संतप्त नागरिकांना समज देऊन पीडित कुटुंबियांना शासनाकडून जे शक्य होईल ती मदत पुरवण्याचे आश्वासन दिले असून यामुळे रात्री 7 वाजताच्या दरम्यान सदर आई लेकीच्या मृतदेहास जळकोट शासकीय रुग्णालयात शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आले आहे. यावेळी पोलीस अधिकारी MS Kasbe Saheb, PSI Shri Mangale Saheb, Premdas Rathod साहेब तसेच जळकोट तहसील कार्यालयाचे मंडळाधिकारी हंसराज जाधव साहेब, ग्राम महसूल अधिकारी प्रसाद पाटील साहेब इत्यादी उपस्थित होते. अजय माणिक वाघमारे वयवर्ष 39 यांची पत्नी कौशल्याबाई व मुलगी रोहिणी यांच्या मृत्यूच्या दुर्दैवी घटनेमुळे यांचा परिवार दुःखाने कोलमडून पडला असून त्यांच्या कुटुंबात सध्या मुलगा नागेश अजय वाघमारे वयवर्ष 15, रोहन अजय वाघमारे वयवर्ष 13 अशी मुले आहेत. तर या घटनेमुळे मरसांगवी गावचे सरपंच रवी गोरखे, चेअरमन उमाकांत विंबळे, जळकोटचे सामाजिक कार्यकर्ते विनोद कांबळे, मरसांगवी गावचे गावकरी जमीन मैनुद्दीन साहेब, इब्राहिम खमरू साहेब, जाफर साहेब, काशिम साहेब इत्यादी सह सर्व गावकऱ्यांनी या दुर्दैवी घटनेबाबत दुःख व्यक्त केले आहे. तर या घटनेबाबत परिसरात हळहळही केली जात आहे.
जिल्हा लातूर, तालुका जळकोट, गाव मरसंगी. ह्या गावामध्ये मरसंगी ह्या गावामध्ये वर साईडला बॅरेज आहे तेरू नदीवरील आणि तेरू नदीवरील बॅरेज असल्यामुळे पलीकड शेताच्या शेताला जात असताना मुलगी व आई हे शेताकडे जात असताना अचानकमध्ये 10च्या सुमारामध्ये पाणी सोडले बॅरेजमधून. ते पाण्याचा वेग वाढल्यामुळे महिला व त्यांची आई व त्यांची मुलगी वाहत डुबून त्यांचा मृत्यू झालेला आहे. आणि ह्याला शासन जबाबदार आहे ह्याची तरी पण इथं आलेले आहेत चेअरमन साहेब, यांना आपण भेटूया.
सतत जसं बरेच म्हणजे 2 वर्षापासून 3 वेळेस आम्ही तहसीलदार साहेबाकडे गेलो, त्याची कल्पना काहीच नाही. आज त्यांनी मजुरीचं काम करतात, त्यांनी एखाद्याच्या शेतामध्ये कापूस वेचण्यासाठी जात असताना पाणी अचानक सोडला, त्या पाण्याचा और न बघता त्यांनी वाहून गेलेले आहेत. याचं सगळ्या अधिकारी, प्रशासकीय अधिकारी याचे जबाबदार आहेत. या सगळ्या अधिकार मनुष्यबळाचा गुन्हा दाखल करणं पाहिजे, करणं योग्यच आहे. आणि सतत आमच्या इथं आमदार, इथले स्थानिक आमदार आमचे 10 वेळेस आम्ही सांगितलं हे पूल बनवा. आमचे काय गावात तरी मयत बी झाले पाणी असताना आम्ही त्याच्या ट्रॅक्टरातून आम्ही मयत पलीकडे नेतो. आमच्या गावाकडे नजर अंदाज करणं हे प्रशासकीय अधिकारी बी आणि आमच्या स्थानिक आमदार बी.
सर आतनूरचे सर आहेत, कांबळे सर यांच्याशी बोलूया.
या ठिकाणी जे दुःखद घटना झालेली आहे, ही घटना प्रशासनाच्या हलगर्जीपणामुळे झालेली आहे. या ठिकाणी दोघी मायलेकी दुसऱ्याच्या शेतामध्ये मजुरीला कापूस वेचण्यासाठी जात असताना अचानक बॅरेजेसचं पाणी वरून सोडून त्या पाण्याचा अंदाज न आल्यामुळे दोघी जणी वाहून गेल्या आणि त्या ठिकाणी दुर्दैवी त्यांचा अंत झाला. याला जबाबदार केवळ या लातूर जिल्ह्याचं प्रशासन आहे. या कुटुंबावर जे दुःख झालेलं आहे, या दुःखामध्ये ह्या प्रशासनावर जोपर्यंत कडक कारवाई होणार नाही तोपर्यंत आम्ही यांचा अंतिम विधी करणार नाही. कारण याला तहसीलदार साहेब बी जबाबदार आहेत. कारण तहसीलदार साहेबांनी याच्यावरती नियंत्रण ठेवलं पाहिजे आणि नियंत्रण ठेवून खाली जे गावं आहेत त्या गावांना पूर्वसूचना दिल्या पाहिजेत की बाबा आम्ही पाणी सोडतो, तुम्ही नदीच्या काठावरच्या लोकांना तुम्ही सतर्कतेचा इशारा दिला पाहिजे. परंतु तुम्ही कुठलीही पूर्वसूचना न देता तुम्ही बिनधास्त पाणी कुण्याही टाइमला सकाळी 10:30च्या सुमारास तुम्ही पाणी सोडून एखाद्याच्या जीवाशी खेळ खेळताय, म्हणून तुमच्यावरती मनुष्यवादाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे, एवढं मी या ठिकाणी सांगतो. आणि जोपर्यंत या कुटुंबाला न्याय मिळणार नाही तोपर्यंत मी एक कार्यकर्ता, सामाजिक कार्यकर्ता म्हणून मी तहसीलदारला आणि या प्रशासनाला लातूर जिल्ह्याच्या वेठीस धरणार आहे. आणि मी या आपल्या पाटबंधारे विभागाचा अधिकारी जो कोणी असेल त्याच्यावर सुद्धा गुन्हा दाखल झाला पाहिजे. आणि जोपर्यंत गुन्हा दाखल होणार नाही तोपर्यंत आम्ही यांचा अंतिम विधी करणार नाही. यांना न्याय मिळाला पाहिजे एवढंच या गावकऱ्यांच्या वतीनं मी सांगतो मीडिया पुढं.
आताच आतनूर गावचे सर सांगितल्याप्रमाणे तरी पण आता इथे भेटूया, सरपंच साहेब आहेत.
आज आमच्या गावामध्ये एक छोटीशी मुलगी आणि तिची आई काम करून खाण्यासाठी शेताकडे गेले असता दुर्दैवाने त्यांचा मृत्यू झाला आहे. दुर्दैवाने म्हणण्यापेक्षा प्रशासनाच्या हलगर्जीपणामुळे मृत्यू झालेला आहे. कारण की त्या तहसीलदारला आम्ही तोंडी सांगितलं, लेखी सांगितलं, वारंवार आपण तलाट्याला सांगितलं, मंडळाधिकाऱ्याला सांगितलं की बाबा त्या जे पाटबंधारे विभागाचे कर्मचारी आहेत त्यांना असं अगोदर सांगा की गावामध्ये पाणी सोडण्याच्या अगोदर आम्हाला कल्पना द्या किंवा सायरन बसवा, काहीतरी नाही का त्याचं नियोजन करा. पण तरी पण केले नाही. त्यांच्या हलगर्जीपणामुळे आमच्या गावातली दोन गरीब कुटुंबातली मुलगी आणि त्यांची आई आज मृत्यू पडलेले आहेत. त्या कुटुंबावर काय आहे काय नाही त्यांनाच माहीत आहे. ते प्रशासन तिथं बसून तिथं बसलेले आहेत. आम्ही फोन लावलो की मीटिंगमध्ये आहे, ते तिथं आहे, त्यांना वारंवार उडते उडते उत्तर देऊ लागलेत. पण इथं जे कुटुंबावर जे काही घडलेलं आहे ते त्यांना कल्पना नाही त्या गोष्टीची. त्यामुळं जे काही असेल त्या प्रशासनानं त्या लघु पाटबंधाऱ्यावर तुरंत तुरंत लगेचच्या लगेच ते जे कोणी होतं ते त्याच्यावर कारवाई करावी, त्यानंतर त्याची अंत्यविधी होते.
हत्तूर गावचे आणि मरसंगी गावचे सरपंच आणि चेअरमन साहेब यांनी सांगल्याप्रमाणे खरोखरच शासनाचा दुर्लक्ष व्हायला लागलेले आहे आणि अर्जंटली अर्जंट आणि त्यांना न्याय भेटला पाहिजे. आणि एवढंच मी सांगतो. KJ news India Marathi channel.
Jalkot तालुका प्रतिनिधी गणपत वजीरेसह KJ news India Marathi. आपण पाहत राहा KJ news India Marathi.
Video पॅलेसला subscribe करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.